हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. रात्री अकरा वाजून अकरा मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून बारा मिनिटानंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभ योग आहे. रात्री दहा वाजून दोन मिनिटानंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी दहा वाजून सोळा मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून अकरा मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील. चंद्र वृश्चिक राशीत, शनी देव मीन राशीत. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्लपक्षे इंदुवासरे अनुराधा नक्षत्रे शुभयोगे बहुकरणयुक्तायाम द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारसी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे काही संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात आणि नऊ. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, बारा, तेरा आणि एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तेरा, चौदा आणि अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, अठरा आणि एकवीस. यामध्ये आपण केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता, इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची नाही मित्रांनो. तेही विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे आणि त्यानंतरच आपल्याला त्याचे पालन करता येत असेल नियमांचे तरच आपण विचार करावा आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा किंवा स्थापना करण्याची. कारण महत्वाचा नियम की प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून रुद्राभिषेक कंपल्सरी घ्यावा लागतो मित्रांनो, न चुकता. आणि पुढे जर खंड पडला यामध्ये तर मग ती मूर्ती खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांच्या वेळेमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, दिवस चांगला आहे. दिनविशेष मित्रांनो, गोपद्म व्रतारंभ या चातुर्मासाचे आजपासून सुरू होतील. तर हे गोपद्म व्रत आपल्याला म्हणजे गोपद्माचे चिन्ह जे आहे ते आपल्याला माझ्या माता भगिनींनी तुळशीच्या समोर, तुळशी वृंदावनाच्या समोर किंवा देवघरामध्ये काढायचे आहेत. इतरत्र कोठेही काढायचे नाही मित्रांनो. त्यांचा अपमान करू नका किंवा त्याच्यावर ते कोणाचेही येता जाताना पाय पडेल असे आपण करू नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहणार आहे. या दोन जागा जर आपल्याला व्यवस्थित मिळत असतील तरच आपण हा विचार करावा, अन्यथा करू नये मित्रांनो. कारण हल्ली फ्लॅट सिस्टीममध्ये देवघर जे असते ते किचनमध्ये शक्यतो असते मित्रांनो, लोक किचनमध्ये करतात स्वयंपाकघरामध्ये, आणि तुळशी वृंदावनाला जागा नसते, कुठेतरी ग्रीलमध्ये आपण ठेवत असतो मित्रांनो. त्यामुळे या व्रताचे नियमानुसार प्लान पालन होणे अत्यंत मुश्किल आहे मित्रांनो. फक्त ज्या ठिकाणी स्वतः बंगला वगैरे जे असेल त्याच ठिकाणी हे जमण्यासारखे आहे. द्वादशी श्राद्धकर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांपर्यंत धबाड योग आहे. हा योग अत्यंत शुभ असल्यामुळे आपण जे काही काम घ्याल त्याचा फायदा आपल्याला निश्चित होणार मित्रांनो. कदाचित दुप्पट किंवा तिप्पटही फायदा होऊ शकतो मित्रांनो. याचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य करू शकता. पण पुढे जाऊन ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. तेव्हा विचार करून आपल्याला हे नवीन यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे आहे. राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना यश मिळू देत नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला या दीड तासाच्या काळात महत्वाची कामे, विशेष कामे करायची नाही, अन्यथा आपल्याला अपयश मिळू शकते मित्रांनो. इतर वेळेस जर कराल तर त्यात आपल्याला फायदा होण्याची शक्यता नाही. प्रमुख गोचर ग्रह अस्तंगत व वक्री ग्रहामध्ये सध्या कोणताही ग्रह नाही मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महा.